जी नाट्यगौरव पुरस्कार सोळा नुकताच पार पडला माझ्यासोबत मोहन सर स्वतः सर स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप खूप कॉन्ग्रॅच्युलेशन सगळ्यात आधी पुरस्कार मिळालाय त्यासाठी कसं वाटतं एकंदरीत आजचा प्रोग्रामही खूप छान झाला आहे एकंदरीत सगळं खूप छान नाट्यगौरव आहे आणि मुळात नाटक हा तुमचा सगळ्यांचा जीवकी प्राण आहे नाटक हा खरंच जीव प्राण आहे आणि नाटकात काम करणं किती वर्ष लागत आहे तो पण तुम्ही बेचेन असतो ना म्हणजे नाटकात चांगलं काम कसं होईल याचा प्रयत्न प्रत्येकाचाच असतो प्रत्येक कलावंतचा असतो आणि तसंच माझा पण आहे आणि मला असं वाटतं की आजचा दिवस हा माझ्या आयुष्यातला फार महत्त्वाचा दिवस आहे जीवनगौरव पुरस्कार मिळाला अर्थात मोहन सर पण सगळंच एकंदरीत एव्ही बघितली सगळ्या गोष्टी बघितल्या किती जुन्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्यात नॅचरली माझे ते दिवस सरकत पुढे गेले सर सरकले आणि मला माझं लहानपण आठवलं बालनाट्य आठवलं आणि मुख्य म्हणजे रोहिणी इथं होती ती फार छान बोलली ती पण आणि मुख्य म्हणजे नटसम्राट पण आम्ही दोन केलं त्यामुळे आज खूप छान वाटलं मला एकंदरीत नवोदित कलाकारांना देखील खूप छान बक्षीस मिळतात छान पुरस्कार मिळतात एक त्यांच्याकडे गुरुजी आहे ते तुम्हाला बघितल्यावर आजही त्यांना वाटत की तुम्ही एक प्रेरणा आहात त्यांच्यासाठी जर नाटकात येणाऱ्या नवीन पिढीला तुम्हाला काय सांगावं वाटतं काय नाही असं काम करत राहा चांगलं करत राहा प्रामाणिकपणे करत राहा आणि खूप कष्ट करायचं काय नाटक शेवटी संपत्त आणि पुन्हा प्रत्येकाच्या रंगमंचावर बघायची आमची इच्छा आहे सगळ्यांची काय नेमकं का पुन्हा एकदा घेऊ हो देणार काय विचार केला तू तर विचार केला नाही पण करेन लवकरच थँक्यू सो मच सर थँक्यू